नमस्कार माऊली, देवाजवळच्या दिव्याचे रहस्य आपण आज जाणणार आहोत. देवाजवळ दिवा का लावावा, कधी लावावा याचंच वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्की ऐका व वाचा. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चारचे प्रहर असतात. यात दिवा लावण्याची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः त्या दोन असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ तीच कातर वेळ असते, जी सध्या पावणे सात ते साडेसात आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, सातच्या आतमध्ये घरात. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या दोन घटिकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हे सर्वप्रथम लक्षात घ्यावे. दिवे लावणे म्हणजेच अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते. म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची ही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवा प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्ये करवून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळीच मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या म्हणजेच खून होतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनामध्ये भय म्हणजेच भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभं करोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून संरक्षण करता येते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान करता येते, साधता येते. तसेच मुलांमध्ये शास्त्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते.
असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदैवता, ग्रामदैवता ह्या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड हा पक्षीसुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी ह्या दोघी एकामेकांच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावरती घरातील सुवासिनीने दिवा लावला की मुख्य घराचे मुख्य दार उघडून होतात. हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदैवता, ग्रामदैवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावरती हळद कुंकू फुले व्हावीत. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली तर सगळेच कामात व्यस्त असतात. संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा लावण्याची वेळ चुकते. अशा वेळी आल्यानंतर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा. कारण जसं आपले आई वडील मुलांची वाट पाहत असतात, तसंच मुलं कधी येतील अशी वाट पाहतात, तर तशीच आपली कुलदेवता देखील आपली वाट पाहत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही तीच घेत असते. पण आता दिवस बदलले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लब किंवा फिरायला जाण्याचे, बाहेर जाण्याचे. दिवा लावणं तर दूरच राहिलं, बिल येतं म्हणून घरातील वाई लाईटसुद्धा बंद करून जातात लोक. त्याचे परिणाम पाहतच आहेत, ते काही वेगळं सांगायलाच नको. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा बरं का, आणि जास्तीत जास्त शेअर करा. बाकी आलतू फालतू व्हिडिओ, हिरो हिरोईनचे व्हिडिओ तर सर्वच शेअर करतात, पण आपल्या हिंदू धर्माची माहिती सर्वपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. Thank you. Shri Swami Samarth.